नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोट्या पण अत्यंत महत्त्वाच्या वास्तू नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. घराच्या दरवाजाजवळ चप्पल ठेवणं का टाळावे? आपण सगळेच दररोज घरात येतो जातो, पण दरवाजाजवळ चप्पल ठेवल्याने नकळत नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी देवीचा प्रवेश थांबतो, हे फार थोड्यांना माहीत असतं. वास्तुशास्त्रात दरवाजा म्हणजे घराचं तोंड. इथेच सकारात्मक व नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. दरवाजाजवळ जर घाण, धूळ किंवा चपलाचा ढीग असेल तर त्या ठिकाणाहून प्रवेश करणारी ऊर्जा अपवित्र होते. ही नकारात्मक ऊर्जा घरात प्रसारित होते आणि त्यामुळे मन अशांत, आरोग्य बिघडेल आणि धनप्रभाव अडथळे राहतो. चपलाचा वास्तुप्रभाव. चप्पल ही बरेच धूळ, माती, नकारात्मक संपदन घेऊन येते. ती जर आपण मुख्य दरवाजाजवळ ठेवली तर त्या ऊर्जेचा प्रभाव थेट घरात होतो. लक्ष्मी देवी म्हणजे शुद्ध सौंदर्य आणि स्वच्छता. दरवाजाजवळ घाण असेल तर ती तिथे थांबत नाही, मागे वळते असे वास्तू सांगते. लक्ष्मी नाकाराचे संकेत. बऱ्याच वेळा घरात अचानक खर्च वाढतो, मन अस्वस्थ राहतं, झोप नीट लागत नाही. हे सर्व ऊर्जेचं समतोलनमुळे होतं. दरवाजाजवळील चप्पल हा लहानसा पण प्रभावी कारण असू शकतो. वास्तू सांगतं की मुख्य दरवाजाभोवती नेहमी प्रकाश, स्वच्छता आणि सुगंध असावा. योग्य पद्धत काय? चप्पल नेहमी घराच्या बाहेर दरवाजापासून 2 ते 3 फूट लांब ठेवावी. शक्य असेल बंद रॅक किंवा कव्हरमध्ये ठेवा. दरवाजाच्या उजव्या बाजूला चप्पल ठेवणे शुभ मानले जाते. रात्रीच्या वेळी चप्पल विस्कळीत न ठेवता नीट रचून ठेवावे. वास्तू उपाय. दरवाजाजवळ दररोज गंध, धूप आणि दीप लावा. स्वास्तिक चिन्ह किंवा ओम लिहा. सकारात्मक ऊर्जा टिकते. शुक्रवारी किंवा सोमवारी दरवाजाजवळ पाणी आणि शिंपडा शुभ. आठवड्यातून एकदा चप्पल स्टँड स्वच्छ धुवा आणि मिठाचे पाणी वापरा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर बाहेर येणाऱ्या चपलीमुळे धूळ, जंतू, बॅक्टेरिया घरात येतात. यामुळे आरोग्य बिघडू शकतं. वास्तुशास्त्र हे केवळ श्रद्धा नसून स्वच्छता आणि ऊर्जा व्यवस्थापनाचं शास्त्र आहे. टाळायच्या चुका. दरवाजाजवळ चपलाचा ढीग नकोय. चप्पल उलटी पडलेली ठेवू नका, ही दुर्भाग्याची निशाणी मानली जाते. मंदिर किंवा पूजाघराजवळ चप्पल नेऊ नका. मित्रांनो, लक्ष्मीला आपल्या घरात यायचं असेल तर स्वच्छता, सुगंध आणि नीटनेटकेपणा आवश्यक आहे. लहान गोष्टी जर असल्या तर त्या आपल्या आयुष्यावर मोठे परिणाम करतात. आजपासून दरवाजाजवळ चप्पल ठेवणं टाळा आणि बघा, घरात सकारात्मक शांती आणि समृद्धी आपोआप वाढेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच वास्तुशास्त्राच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.